जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर घोडनदी. घोडनदी येथील कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव शिवकृपा ट्रेडर्स यांच्या आडतीवरील तारडे व गंधाडे ब्रदर्स यांचे. चला तर व्हिडिओ सुरू करूया. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करत जा, कारण आपल्या एका शेअर व लाईकमुळे इतर शेतकरी बांधवांनाही सदरच्या बाजारभावाची माहिती कळते. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव शिरूर घोडनदी शिवकृपा ट्रेडर्स तारडे व गंधाडे ब्रदर्स यांच्या आडतीवरील.
चौतीस रुपये, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये. एक दोन बोलायचं तुम्हाला. साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे, तेहतीसशे, तेहतीसशे रुपये रे. तेहतीसशे, सव्वा तेहतीसशे रुपये, साडेतीस, साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीस, पावणे तेहतीस, तेहतीसशे रुपये, सव्वा तेहतीस, साडे तेहतीस, पावणे चौतीस, चौतीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, सव्वा पस्तीस, साडे पस्तीसशे रुपये, पावणे छत्तीसशे रुपये, पावणे छत्तीसशे रुपये, एक दोन चौतीसशे, पावणे पस्तीसशे, पस्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, बहात्तरला दोन, बहात्तरला दोन, साडे चौतीस, पावणे पस्तीस, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे, दोन पस्तीसशे, सव्वा पस्तीस, साडे पस्तीसशे, पावणे छत्तीस, छत्तीस, बहात्तरला दोन, बहात्तरला दोन. हो, ती नाही घेऊ, अशी बारीक काढायची.
बारीक काढू का?
हा. सव्वा बत्तीस, साडे बत्तीस, पावणे तेहतीस, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे, तेहतीस, सव्वा तेहतीस, चौतीस, सव्वा चौतीस, साडे चौतीस, पस्तीसशे, पस्तीसशे, साडे पस्तीस, छत्तीसशे रुपये, बहात्तरला दोन, तेहतीस, सव्वा तेहतीस, चौतीसशे, चौतीसशे, चौतीसशे रुपये, चौतीसशे, तेहतीस, चौतीस, साडे चौतीस, साडे चौतीसशे रुपये, साडे चौतीस, पावणे पस्तीस, पस्तीस, छत्तीसशे, छत्तीसशे रुपये, पावणे तेहतीसशे रुपये गोल्टा, पावणे तेहतीस, पावणे तेहतीस, चौतीस, सव्वा चौतीस, सव्वा चौतीसशे, सव्वा चौतीसशे, सव्वा चौतीस रुपये, सव्वा चौतीस, साडे चौतीसशे रुपये, चौतीस रुपये रुपये गोल्टा मिडियम, चौतीस, चौतीस, तीसशे, सदतीसशे रुपये, सदतीस रुपये, सदतीस,
बोलून मग इतक्या वेळ तुम्ही मांडलं नाही का?
चार हजार चाळीस ला चाळीस ला किलो.
होय.